नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आपण माझ्या पेशंटच्या प्रश्नांच्या सत्रांकडे बघतोय आणि त्यामधला सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न आहे की डॉक्टर, माझं आज एम्ब्रिओ ट्रान्सफर झालंय, म्हणजे जे गर्भ आपण तयार केलंय ते आपण आज गर्भाशयाच्या पिशवीमध्ये आत सोडलंय, तर पुढचे 15-20 दिवस रिझल्ट येईपर्यंत मी जिने चढू शकते का? आता हा प्रश्न म्हणावा तर तसा सोपा आहे, पण बऱ्याच पेशंटच्या घरी अजूनही लिफ्ट उपलब्ध नसते किंवा पायऱ्या चढल्याशिवाय वर घरी पोचता येत नाही आणि हा अत्यंत महत्वाचा आणि रोजच्या जीवनाचा प्रश्न आहे. आता जुन्या काळात ज्या वेळेला आम्ही IVF करायचो त्यावेळेला पेशंटला 9 महिने बेडरेस्ट असायची आणि त्यावेळेस आम्ही असे इन्स्ट्रक्शन्स द्यायचो. आता गेल्या 10 वर्षापासून इक्सी तंत्रज्ञान आणि फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफर आल्या कारणाने फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफरच्या पेशंटला 1 मिनिटही बेडरेस्टची आवश्यकता नसते आणि पेशंट तिचं आणि बाहेरचं सगळं काम रेग्युलरली करू शकते. त्याचबरोबर जिने सुद्धा चढता येतात, 20-25 मिनिटं रोज बाळ आत घातल्यानंतर सुद्धा चालता येतं. तुम्ही सगळी तुमची स्वतःची आणि बाहेरची कामं सशक्तपणे व्यवस्थित आधीच्या सारखी करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला बाकीचं जे तुमचं भाजी आणणे, स्वयंपाक करणे ही सुद्धा कामं व्यवस्थित करता येतात. त्यामुळे जर एखाद्या पेशंटला प्रश्न पडला असेल की माझ्याकडे लिफ्ट नाही किंवा मला जिने चढावेच लागणार आहेत एम्ब्रिओ ट्रान्सफर नंतर, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जिने चढल्याने सक्सेस रेट मुळीच कमी होत नाही आणि तुम्ही ह्याबद्दल अजिबात काळजी केली नाही पाहिजे आणि तुमच्या डॉक्टरांशी पण एकदा व्यवस्थितशीर बोलून घेऊन त्याप्रमाणे एम्ब्रिओ ट्रान्सफर करून घ्या. धन्यवाद.